आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365. संगमनेर तालुक्यातील कोठे बुद्रुक येथील वन विभागाच्या हद्दीत अंदाजे 35 वर्ष वयाच्या पुरुष व्यक्तीचा मृतदेह आढळल्यामुळं मोठी खळबळ उडाली आहे. गेली 5 ते 6 दिवसांपासून हा मृतदेह या ठिकाणी असण्याची शक्यता आहे. घारगाव पोलिसांना या घटनेची माहिती समजताच पोलीस कर्मचारी नारायण ढोकरे, राजू कोरडे, दत्तू चौधरी, चंद्रकांत मेढे यांनी घटनास्थळी धाव घेतली. टाळूचीवाडी गावातून पुढे गेल्यावर मोठा डोंगर आहे. त्यापासून बऱ्याच अंतरावरती हा मृतदेह एका झाडाला लटकलेल्या अवस्थेमध्ये मिळून आलाय. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून हा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी संगमनेरच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवलाय. दरम्यान हा घात की अपघात याचा तपास आता घारगाव पोलीस करतायत. घटनास्थळी प्रथमदर्शनी हा घातपात असावा असा अंदाज पोलिसांकडून वर्तवला गेलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.